हिंमत असेल तर तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या तुम्ही बॅलेटवर घेऊन दाखवा, म्हणजे कळेल आपल्याला की तुमच्याबद्दलचं जनमत आहे की नाही आहे. जो कोणी सरकारच्या विरोधात बोलला, व्यक्ती स्वातंत्र्य काय राहिलं आता अध्यक्ष महाराज, जो कोणी बोलला त्याला ईडी लावून टाक. Solapur जिल्ह्यातील मार्कंडवाडीमध्ये ज्या पद्धतीनं ज्यांनी त्या गावकऱ्यांनी भूमिका मांडली की आम्ही दिलेले मतं, ही मतं ज्या उमेदवाराला आम्ही दिली त्याला नाही दुसऱ्याला मिळाली आणि त्यांनी मॉक पोलिंग करायची भूमिका घेतली, या सरकारने काय विरोध केला अध्यक्ष महाराज? या सरकारने तातडीनं खऱ्याच अगर या सरकारला हिंमत असती तर त्या गावकऱ्यांना मॉक पोलिंग करू दिलं पाहिजे होतं. पण मुख्यमंत्री म्हणाले की ते निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे, ती आमची नाही. निवडणूक आयोगाने त्या पद्धती त्यांना मॉक पोलिंग करायची आहे, त्याला काही तुमचं निवडणुकीचा निकाल बदलणार नव्हता. पण तुमच्यामध्ये दम नाही, हिंमत नाही. तुम्ही ज्या पद्धतीनं गडबड करून तुम्ही निवडून आलात आणि मुख्यमंत्री मोदींनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये भाषण करताना सांगितलं, निवडणूक आयोगाची भूमिका मांडली त्या ठिकाणी, निवडणूक आयोगाची भूमिका त्यांनी मांडावी, हे कुठलं अध्यक्ष महाराज, हे संविधानाचाच भाग आहे. अध्यक्ष महाराज, लोकांच्या मताचा अधिकार हा तुम्हाला चोरायचा, डाका मारायचा अधिकार दिला कोणी? त्याचं उत्तर आम्हाला पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि हिंमत असेल तर तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या तुम्ही बॅलेटवर घेऊन दाखवा, म्हणजे कळेल आपल्याला की तुमच्याबद्दलचं जनमत आहे की नाही आहे. त्याच्यावरच आहे, मतावरच आहे. लोकांनी लोकांसाठी करायचं राज्य हे संविधानाचं ब्रीद आहे. आणि त्याच्यामुळे अरे आता काय अध्यक्ष महाराज, मला संरक्षण द्या. आम्ही त्यांचं भाषण चालत असताना आम्ही शांत बसलो होतो, असं नाही होत ना
मी ऐकतोय, तुम्ही माझ्याकडे बघून बोला. बोला बोला, वेळ कमी आहे, बोला आपण.
अध्यक्ष महाराज. आणि म्हणून या सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्या पाहिजेत. कोर्टात आहे तर तुम्ही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं, विरोधी पक्ष नेते
नाना भाऊ, माझ्याकडे बघून बोला, वेळ कशाला आपण वाया घालवताय?
असताना त्यांनी सांगितलं होतं की मला संधी द्या, 24 तासात आणतो मी आरक्षण, 24 तासात आरक्षण आणतो म्हणून सांगितलं होतं. आता झाले किती वर्ष तुम्हाला? आणि म्हणून अध्यक्ष महाराज, ज्या पद्धतीनं या देशाच्या संविधानाला आपण पाहिलं अध्यक्ष महाराज, मगाशी सांगत होते त्यांचे सदस्य की संविधान कोणी संपवू शकत नाही. आर्टिकल 14, आर्टिकल 16, आपण आरक्षणाची भूमिका पाहिली अध्यक्ष महाराज, सगळ्या संस्था खाजगीकरणामध्ये चाललेल्या आहेत अध्यक्ष महाराज.
आणि या खाजगीकरणाच्या माध्यमातून म्हणजे उद्या आता आपण पाहतोय की तहसीलदार एक राहील आणि बाकीच्या सगळे खालचे स्टाफ जो राहील हा सगळा प्रायव्हेट ठेकेदाराचा माणूस तिथं काम करेल, अशी परिस्थिती आता निर्माण करून ठेवलेली आहे. अध्यक्ष महाराज, आरक्षण जे शैक्षणिक आरक्षण होतं, जे नोकऱ्यातलं आरक्षण होतं, ते सरकार संपवते अध्यक्ष महाराज. मग आरक्षणाच्या व्यवस्था संपल्यात आणि जो शेवटचा माणूस आहे त्या शेवटच्या माणसाला न्याय मिळाला नाही तर मग आरक्षण कुठे म्हणजे संविधान कुठं सुरक्षित आहे? अध्यक्ष महाराज, याचं उत्तर आपल्याला द्यावं लागणार अध्यक्ष महाराज. आणि इतके वर्ष तुम्ही आता काँग्रेसवर आरोप करता करता तुम्ही सत्तेत आलात, बहुमतात आलात, तर काय अजूनही काँग्रेसवर आरोप करणार? अध्यक्ष महाराज, तुमचं केंद्रातलं सरकार येऊन आता 11 वर्ष झाली आणि 11 वर्षामध्ये तुम्ही काय केलं दिल्लीमध्ये? रोज संविधानाचे तीन तेरा वाजवण्याचं काम सुरू झालं अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, राज्यामध्ये तीच परिस्थिती आज आहे. दोन्हीकडे संविधानाला संपवण्याची प्रक्रिया सुरू झाली अध्यक्ष महाराज. आपण पाहिलं अध्यक्ष महाराज की आपलं संविधान किती महत्वाचं आणि मजबूत आहे. आपल्या संविधानाला खऱ्या अर्थानं आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की जगातले आपण अभ्यास केला, उत्तर कोरिया इथं नागरिकांना सरकार विरोधात बोलण्यात बंदी आहे. काही प्रमाणात नागरिक केवळ इंटरनेट वापरतात. आज आपल्या देशात तीच अवस्था आहे अध्यक्ष महाराज. जो कोणी सरकारच्या विरोधात बोलला, व्यक्ती स्वातंत्र्य काय राहिलं आता अध्यक्ष महाराज? जो कोणी बोलला त्याला ईडी लावून टाका, त्याच्या मागे सीबीआय लावून टाका. तर का आपल्या देशामध्ये त्या पद्धतीची व्यवस्था आली ज्या पद्धतीनं उत्तर कोरियामध्ये आहे? इराणमध्ये अध्यक्ष महाराज नागरिकावर सामाजिक आणि व्यक्तिगत बंधन लादण्यात आलेली आहे. आपल्या देशामध्ये आता कोणी कपडे कोणते घालावे त्याच्यावर बंधन आणायला सुरुवात झालं अध्यक्ष महाराज. कोणी आता खटका खावं की कोणतं अजून कोणतं मटण खावं त्याच्यावर आता बंधन सुरू झालेलं अध्यक्ष महाराज. मग आता आपण उत्तर कोरिया सारखं, आपण इराण सारखं चाललेलं की आपल्या देशामध्ये आता त्या पद्धतीचं वागता येणार नाही, आपल्या राज्यात वागता येणार नाही.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.